क्रिकेटच्या मैदानावर लाखो हृदय जिंकणारा भारताचा क्रिकेटचा देव भारतरत्न सचिन तेंडुलकर, ज्यांच्या बॅटच्या प्रत्येक फटक्यानं देशभरात आनंदाची लाट उसळते, त्याच सचिननं आज खेळाच्या पलीकडे जाऊन माणुसकीचं अनोखं दर्शन घडवलंय. रत्नागिरी जिल्ह्यातल्या अतिशय दुर्गम खराडी गावात स्नेहज्योती अंध विद्यालय आहे. ते कोकणातील एकमेव अंधशाळा आहे. आशाताई कामत आणि प्रतिभा सेनगुप्ता या दोन भगिनींनी अतोनात संघर्ष करून उभी केलेली ही शाळा अंध मुलींसाठी आशेचा किरण ठरली आहे.
मी आशाताई कामत. आमच्या शाळेमध्ये आमच्या मुलींच्यासाठी म्हणून स्नेहा प्रॉडक्ट या नावाने मी सॅनिटरी नॅपकिन बनवायचा प्रयोग केलेला आहे आणि त्याला संपूर्ण मदत मला सचिन तेंडुलकर यांनी केली.
युनिसेफच्या माध्यमातून या गावातल्या स्नेहज्योती या शाळेतील दृष्टीहीन मुलांना भेटायला सचिन आला होता. उद्देश होता मुलांना स्वच्छतेचे धडे देण्याचा. गावातील कामत भगिनींनी स्वतःचं घर या शाळेला दिलं आणि प्रतिकूल परिस्थितीत इथं दृष्टीहीन मुलांची शाळा सुरू झाली. आजवर प्रसिद्धीपासून दूर राहत निष्ठेनं सुरू असलेलं हे काम सचिनच्या भेटीनं चर्चेत आलंय. सचिनच्या हस्ते इथं नयनबिंदू संगीत दालनाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी मुलांच्या कलाविष्कारानं सचिन मंत्रमुग्ध झाला.
आणि स्वाती बेडेकर ह्या जगन्मान्य ज्या महिला आहेत त्यांनी त्यांच्या त्यांच्या स्वतःच्या मिस्टरांनी वगैरे बनवलेलं असं ते मशीन आहे. ती आठ लाखाची किंमत आहे त्या मशीन मशीनची. आणि त्याच्यामध्ये हे जे प्रॉडक्ट होतं ते अतिशय मुलायम आहे, कसलाही त्रास होत नाही. आणि मुख्य म्हणजे जेवढे मुलींना वापरताना जे प्रॉब्लेम येतात ते प्रॉब्लेम ह्याच्यामध्ये काही होत नाहीत. डाग पडणं म्हणा किंवा टोचणं म्हणा असं काही नाही, मुलायम आहे आणि नैसर्गिक आहे, पूर्ण केळीच्या कापडापासून बनवलेलं आहे. आणि जवळजवळ आठ ते नऊ तास तुम्हाला बदलावं लागत नाही, काही नाही. कुठेही तुम्ही खेळायला जा, फिरायला जा, प्रवास करा, अतिशय सुंदर आहे. आणि मुख्य म्हणजे नंबर वन असून, नैसर्गिक आणि नंबर वन असून आम्ही अतिशय स्वस्त दरात ते देतो आहे. तीस रुपयाला आमचे सहा पॅड त्याच्यामध्ये येतात आणि मोठं जर घेतलं तर दहा पॅडचं जे आहे ते तीनशे रुपयाला पडतं, म्हणजे पाच रुपयाला एक पॅड पडतं. आणि ते जवळजवळ नऊ तास चालतं, काहीही प्रॉब्लेम येत नाही. जेवढे प्रॉब्लेम इतर वेळेला येतात तसे कुठलेही प्रॉब्लेम येत नाहीत. स्वस्त आहे, स्वस्त आणि मस्त आहे. माझं असं आव्हान आहे तुम्हाला की सर्व कॉलेजला जाणाऱ्या मुली, ह्या नोकरीला वगैरे जाणाऱ्या मुलींनी हे तर जरूर वापरावं. त्यांना कुठलाही त्रास होणार नाही. सगळे प्रॉब्लेम या संबंधीचे मिटतील या प्रॉडक्टने. जरूर घ्यावं हे मी सगळ्यांना विनंती करते, आवाहन करते.
मात्र मासिक पाळीच्या काळात या अंध मुलींना प्रचंड वेदना आणि गैरसोयींना सामोरं जावं लागत होतं. अस्वच्छता, लाज आणि अडचणींमुळे त्यांचं जगणं कठीण झालं होतं. ही वेदना समजून घेत सचिन तेंडुलकर देवदूत बनून त्यांच्या मदतीला धावले. त्यांनी तब्बल नऊ लाख रुपये किमतीची सॅनिटरी नॅपकिन बनवणारी मशीन शाळेला भेट दिली. आज या मशीनमुळे अंध मुली स्वतःच्या हातांनी नेहा प्रॉडक्ट्स नावानं नैसर्गिक सुरक्षित नॅपकिन तयार करतायत.
यामुळे त्यांचं आरोग्य जपलं जात असून त्यांना आत्मसन्मानाने जगण्याचा नवा मार्ग मिळालाय. सचिन यांच्या या कार्यामुळे सिद्ध झालंय, खरा देव फक्त खेळात नसतो, तो माणुसकीतही असतो.
आम्हीही वापरतो, तुम्हीही वापरा आणि सगळ्यांची आपली सुरक्षा करूया.